नमस्कार, गीता संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
शिरोळ तहसीलदारांचे पूरग्रस्तांकडे दुर्लक्ष, पूरग्रस्त करणार आंदोलन.
गेल्या पाच सहा दिवसापासून अक्कीवाटण या परिसरामध्ये महापुरानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. तुम्ही जर माझ्या मागच्या बाजूला बघितला किंवा आजूबाजूला बघितलं तर या ठिकाणी राजापूरवाडीचे काही शेतकरी त्यांची जनावरं घेऊन या ठिकाणी चार दिवसापासून आहेत. राजापूर असेल, राजापूरवाडी असेल, बस्तवाड असेल, या गावातील बरेच शेतकरी शेतमजूर या भागामध्ये जनावरांसहित कुटुंबासहित येऊन राहिलेले आहेत. आम्ही सकाळी मी स्वतः पण पर्सनली तहसीलदारांना फोन केला होता की थोडंसं या या लोकांनी जी जनावरं घेऊन आलेली आहेत त्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न काहीतरी करून मिटवा. त्यांनी मला सांगितले फोनवरती करूया म्हणून, परंतु प्रत्यक्षात आता या क्षणापर्यंत अजून शासनाचा एकही प्रतिनिधी या जनावरांची नोंद घ्यायला, यांच्या चाऱ्याची सोय करायला आजपर्यंत इथं आला नाही. अशी जर अनास्था असेल महापूरग्रस्तांच्या बाबतीत तर हे शासनाचं धोरण बरोबर नाही. फक्त तुम्ही मिटिंगा घेतला, बैठका घेतला आणि बैठकामधून बाईट दिला तर लोकांची सोय होणार नाही. प्रत्यक्षात त्यांनी इथं यायला पाहिजे, लोकांच्या जनावरांची नोंद घेतली पाहिजे, लोकांची सोय बघितली पाहिजे. आमचं फक्त शासनाला एवढीच विनंती आहे की निदान जनावरांच्या चारा पाण्याची सोय व्हावी आणि या ठिकाणी विस्थापित झालेले जे नागरिक आहेत त्यांच्या पण पोटा पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे, त्यांची सुद्धा सोय या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे. या मला वाटतं की उद्या एक दिवस फार फार तर आज आपण बघू, उद्या जर एक दिवस जर हा विषय मिटला नाही तर परवा दिवशी मात्र या जनावरांसहित आम्ही तहसीलदार कार्यालयावरती निश्चितपणे येऊ. मग मात्र शासनाला या प्रश्नी लक्ष घालावं लागेल. त्यामुळे माझी पुन्हा एकदा तहसीलदारांसहित सगळ्या शासकीय यंत्रणेला विनंती आहे की लवकरात लवकर जनावरांच्या चाऱ्याचा आणि या ठिकाणी विस्थापित झालेल्या नागरिकांच्या पोटापाण्याचा प्रश्न त्यांनी अगदी काळजीपूर्वक त्या ठिकाणी हाताळला पाहिजे, एवढी माझी गीता संघर्षाच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.